यानंतर महत्त्वाची बातमी, जिल्हा रुग्णालयामध्ये चोरून नेलेलं बाळ सापडलंय. नाशिक पोलिसांनी कारवाई केलेली आहे. बाळ होत नसल्यामुळे बाळ चोरून नेल्याचं तपासामध्ये उघड आलंय. जिल्हा रुग्णालयामधून चोरून नेलेल्या बाळाला पोलिसांनी अवघ्या काही तासामध्ये शोधून काढलंय. बाळ होत नव्हतं म्हणून सदर महिलेने बाळ चोरून नेल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. बाळ चोरून नेण्यापूर्वी या संशयित महिलेने जिल्हा रुग्णालयाची रेकी केल्याची देखील माहिती आहे. काल नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामधून 5 दिवसाच्या बाळाची चोरी झाली होती. नाशिक पोलिसांनी या बाळाला अवघ्या काही तासामध्ये शोधून आईकडे सुपूर्द केलाय. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, काल घडलेली ही घटना आहे, बाळ चोरून नेलं होतं आणि आता बाळाचा तपास लागल्याचा, शोध लागल्याचा देखील आता समोर येत आहे. किरण.
अतिशय ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल. काल नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामधून अवघ्या 5 दिवसाच्या बाळाची चोरी झालेली होती. एक आई जी आहे ती 5-6 दिवसांपूर्वी जिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी आली होती आणि त्यानंतर त्यांना काल डिस्चार्ज देण्यात येत होतं आणि त्याच दरम्यान ही संपूर्ण घटना घडलेली होती. आणि या घटनेनंतर नाशिक पोलिसांनी तपासाचं चक्र फिरवल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये या बाळाला शोधून काढण्यात नाशिक पोलिसांना यश आलेलं मिळतंय.
जी
धुळ्याची ही महिला असल्याची कळतंय आणि या महिलेला बाळ होत नव्हतं. सपना मराठे अशा पद्धतीचे या महिलेचं नाव आहे. या महिलेने गेल्या 8 दिवसांपासून जिल्हा रुग्णालयाची रेकी करत काल या बाळाला चोरून नेल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या महिलेला बाळ होत नव्हतं म्हणून अशा पद्धतीनं बाळ चोरण्याची निर्णय घेऊन बाळ चोरल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे.
जी
पण काल च्या घटनेनंतर अवघ्या काही तासांमध्ये नाशिक पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा छडा लावल्याचं बघायला मिळतंय.
जी काय कारवाई आता महिले संदर्भात करण्यात आलेली आहे?
खरं तर या महिलेने बाळाला आपल्या आई वडिलांकडे देऊन ही महिला फरार झालेली आहे.
जी
महिलेच्या आई वडिलांकडनं बाळाला ताब्यात घेऊन नाशिक पोलिसांनी त्या बाळाला त्याच्या आईकडे हे दिलेलं आहे. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणाची तपास आहे, जो आणखीन तपास आहे आणि महिलेला ताब्यात घेण्याचं काम पोलीस करताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.